नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. इस्त्रो नासा अभ्यास दौऱ्यासाठी सात विद्यार्थ्यांची निवड. जिल्हा परिषद रत्नागिरीचा स्वप्नवत उपक्रम. अण्णासाहेब बळवंतराव. सातपैकी तीन विद्यार्थी विरसईचे. इस्त्रो नासा अभ्यास दौऱ्यासाठी दापोली तालुक्यातून सात विद्यार्थ्यांची निवड जिल्हा परिषद रत्नागिरीचा स्वप्नवत उपक्रम असून गत तीन वर्षापासून ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळेत शिक्षण घेणाऱ्या सामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांना जिल्हा परिषद रत्नागिरीमार्फत इस्त्रो नासा अभ्यास दौऱ्यासाठी पाठवले जात आहे. नुकत्याच झालेल्या चाळणी परीक्षा, मुलाखत आणि प्रात्यक्षिकातून दापोली तालुक्यातील दोन नासा तर पाच विद्यार्थ्यांची इस्त्रो दौऱ्यासाठी निवड झाली असून इस्त्रो नासा अभ्यास दौरा म्हणजे जिल्हा परिषद रत्नागिरीचा ग्रामीण भागातील सामान्य कुटुंबातील असामान्य मुलांसाठी स्वप्नवत स्वप्नवत असल्याचे दापोलीचे गटशिक्षण अधिकारी अण्णासाहेब बळवंतराव यांनी शिक्षण विभाग दापोलीमार्फत सदर विद्यार्थ्यांच्या सत्कार प्रसंगी आज दापोलीत असे मत व्यक्त केले. तालुक्यापासून सुमारे पस्तीस किलोमीटर अंतरावर दुर्गम खोऱ्यात वसलेल्या आदर्श गाव विरसई येथील जिल्हा परिषद शाळेतील तब्बल तीन विद्यार्थ्यांचा यामध्ये समावेश आहे. विरसईसह कुडावळे नंबर एक, जोगळे नंबर एक, हरणे तसेच जिल्हा परिषद शाळा मळे या शाळेतील पुढील विद्यार्थ्यांची निवड झाली असून सर्वत्र त्यांचे अभिनंदन होत आहे. जान्हवी राजेंद्र तांबुटकर विरसई व अं अंशुल विक्रांत पाटील कुडावळे नंबर एक यांची नासा, तर विनीत विनय राणे, अथर्व गणेश तांबिटकर दोघे विरसई, सृष्टी संतोष चौधरी हरणे, आयुष मुकेश पांदे मळे आणि हर्ष अमोल कांबळे जोगळे नंबर एक हे पाच विद्यार्थी इस्रो अभ्यास दौऱ्यासाठी दापोली तालुक्यातून निवडले आहेत. या सर्व विद्यार्थ्यांना विरसईचे संदीप भेकत, विनय राणे, मुरलीधर शिरसाट, कविता भोये, कुडावळेच्या कविता कोराणे, गणेश चव्हाण, अश्विनी मोरे, शिवाजी जाधव, जोगळेच्या आशाराणी राठोड, मानसी जालगावकर, योगेश्वरी सोंडकर, स्वप्ना आयरे, हरणेंच्या निलिमा धोपावकर, कांचन जाधव, मळेच्या दिनेश चिपटे, रश्मी पेवेकर आदी शिक्षक, केंद्रप्रमुख धनंजय शिरसाट, सुनील कारखेले, प्रवीण काटकर, दिनकर क्षीरसागर, विस्तार अधिकारी पद्मन लहांगे, बळीराम राठोड, रामचंद्र सांगडे यांचे मार्गदर्शन तर गट शिक्षणाधिकारी अण्णासाहेब बळवंतराव यांची प्रेरणा लाभली. निवड झालेल्या सर्व विद्यार्थी आणि मार्गदर्श मार्गदर्शक शिक्षक यांचे गट शिक्षणाधिकारी अण्णासाहेब बळवंतराव यांनी विशेष अभिनंदन केले आहे. याप्रसंगी नोडल ऑफिसर शिक्षण विस्तार अधिकारी बळीराम राठोड, पद्मन लहांगे, रामचंद्र सांगडे, व्हिजन अध्यक्ष धनंजय शिरसाट, राजेंद्र जाधव आदी उपस्थित होते. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी Milind Kharpatilसह तृप्ती भोईर, दापोली.
सुवर्ण संधी आहे. पाटील सर म्हणाले तसं अं, कसला कसला शब्द वापरला त्यांनी?
काहीतरी एक शब्द वापरला तुम्ही, म्हणजे तुमच्या तकदीरचा भाग आहे, प्रयत्नाचाही भाग आहे आणि तुम्ही जे सादरीकरण ह्या वयात करताय ते आम्ही नेहमी म्हणतो तसं दापोलीतून भविष्यातला शास्त्रज्ञ किंवा भविष्यातला तुमचा एखादा इस्रोचा प्रमुख सुद्धा इथून होऊ शकेल अशी या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो. तुम्हाला शुभेच्छा देतो आणि पुढे सुद्धा मुलांना नेण्याची व्यवस्था असेल, आता इथून पुढे ही शासनाची झाली. आतापर्यंत तुम्ही गेला तर तुम्हाला त्रास झाला, पहिल्यांदा तीन वेळा ते रद्द झालं, मग गाडी करावी लागली, गाड्या बदलाव्या लागल्या, पण शेवटी
ओके. Yes sir. सावकाश सावकाश.
जा तुम्ही तुम्ही चौकशी जा.
व्हिडिओ
या जातो या.
फोटोवर घ्या.
व्हिडिओवर घेतला.